भवानीपूर तालुका या तालुक्यातील पूर्वीचं ऐनवाडी आणि आत्ताचं अगस्तीनगर या गावातील आमचे सहकारी पवार बंधू यांनी विट्यामध्ये काही वर्षापूर्वी एक छोटंसं शोरूम चालू केलं होतं. स्वकर्तृत्वावरती, मेहनतीवरती, चिकाटीवरती आणि जिद्दीवरती त्यांनी आज विटा, सांगली, कोल्हापूर आणि कराड या ठिकाणी अर्बन स्टोरी या नावानं शोरूम उभा केलेले आहेत. ग्रामीण भागातील मुलांना शहरी भागातील लुक मिळाला पाहिजे ही संकल्पना यांची आहे. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की महाराष्ट्रातील अनेक सेलिब्रिटी हे आमच्या या सहकाऱ्यांच्या शोरूममधून त्यांच्या कपड्यांची खरेदी करतात. मी आज कराड येथील शोरूमला भेट देण्यासाठी आलो आहे. गणपतीचा पवित्र काळ सुरू आहे आणि या पवित्र काळामध्ये मी आमच्या दोन्ही सहकाऱ्यांना, ज्यांनी अत्यंत मेहनतीनं या क्षेत्रामध्ये आपलं पाऊल टाकलेलं आहे आणि ते यशस्वी होत आहेत, तर या दोघांना आणि त्यांचे सर्व जे सहकारी स्टाफ आहेत त्यांना मी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो आणि नक्की आणखी या व्यवसायामध्ये यांची भरभराटी होईल अशा पद्धतीची प्रार्थना गणपतीच्या चरणी करतो.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.